आता आमच्या कड्यावर ना खाली चालला होता सकाळी चार हा चौथी चौथी फेरी आहे आमची
हा चला. हम्म सावकाश चल आता खाली बघ, मी मागणं करतो व्हिडिओ तुझा.
कड्यावर.
हा ते बोलत होतात ना पाय ठेवायला जागा नाही, ती ही बघा अजिबात पाय ठेवायला जागा नाही इथं.
हे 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 हा गावात आहे.
ही बघा इथं. हा हम्म इथं उतरत पण क्रॉस होऊनच चालायला लागतो. हम्म
हम्म क्रॉस चालायला लागतो.
बघा ही सवयीचा जो माणूस आहे ना तो असा जाऊ शकतो, नाही तर हा जो नवीन आहे तो गेला गटली खाली. बघा असं थोडासा बसायला लागतो तिथं, उभा आहे ना तिथं पूर्ण. मी तर बसतो इथं दादा, पाय सरतात ना.
हम्म. आमची लहानपणापासून वर चढ खाली उतर वर चढ खाली उतर जे चाललेलं असतं ना, आमची आम्हाला सवय आहे. म्हणून जे मुंबईला लहान लहान मुलं राहतात त्यांना गावात आणलं, गावाला आणणं जरुरी आहे.
माहिती पडतो रे म्हणजे.
ट्रॅकिंग करतात, ट्रॅकिंग करायची गरज नाही,
हा नाही ट्रॅकिंग शॉक म्हणून करतात.
शॉप म्हणून करतो आम्ही, काम म्हणून करतो.
हा आणि हा आणि ट्रॅकिंग करतात ते घाण करतात, ते जपत नाही निसर्ग.
आमचं
हा मेन मुद्दा आहे. आज आम्ही एवढे वर्ष इकडं काढले आहे, पण कधी कधी पाण्याची बॉटल इकडे फेकून नाही दिलेली, प्लॅस्टिक नाही तुम्हाला बी दिसणार, सगळा पाळा पाचवला. बघ हाय इकडं, बघ प्लॅस्टिक दाखव मला
सायाची पानं आहेत सगळीकडे.
सगळीकडे.
सागवान आमच्याकडे आहे, सागवान.
हम्म जसा तिकडे चंदन जसं.
त्याला दिं दिंडा बोलतात, दिंडा.
हम्म हो का.
करवंद, दिंडा, सगळी झाड आहेत.
हे बघ आता आम्ही किती वरनं खाली आलो. <laughs> चल साव ए काटा लागल तिथं, काटा आहे तर. कसं वाटलं दगडांना वरनं चालून? दुखायला लागलं ना पाय बिना चप्पलचं.
बऱ्याच दिवसां बऱ्याच दिवसानंतर चढलो ना.
हा का इकडे काटे असतात
मी चपल्यानेच चढतो, तुम्ही चपल्या नको म्हणा नको.
नाही, इकडे काटे असतात, फक्त बघून चालायला लागतो तेवढं, बाकी काय नाही.
पाणी आता कम्प्लीट बंद झालं.
हम्म कम्प्लीट म्हणजे कम्प्लीट
सकाळ सकाळ चार वेळा फिरायला झाले, वर खाली वर खाली.
ट्रेकिंग. जे ते कडे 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 चढतात ना दादा, ते एवढे उंच नसतात असे, म्हणजे सरळ ते रश्या बिशा टाकून चढतात ह्या अशा कड्यांना.
हा कडा कसा आहे दादा? इथनं पूर्ण उभा आहे हा पूर्ण.
हा, उभा आहे ना.
हा बघ असा वर.
हम्म.
आणि आपल्याकडची सगळीच चढतात.
सगळेच चढतात.
हा, जे आमची इथली माणसं आहेत ना बागेतली रेग्युलर जाणारी येणारी, त्यांचा हा नेहमीचा रस्ता.
म्हातारी म्हातारी सगळी चढतात.
हम्म काय भारी आहे बघ, तो व्हिडिओ येतोय मस्त. तू व्हायरल आहे दादा आता. वहिनींना दाखव ना घरी गेल्यावर.
हे बघा, असं चढायचं, असं उतरायचं. स्लायडिंग
मग अरे पायांना किती हे होतं माहितीये का ह्याच्यानी?
without support, without support.
ते करायला जातात बघ डॉट डॉट वाले पायांना. काय असतात ते डॉट वाले? हा उतर सावकाश, बस खाली थोडस. काठी लाव कुठं.
हे दाखवलं पाहिजे ना. बघा, आम्ही असं उतरतो विदाउट टचिंग.
हम्म हम्म हम्म.
सवय आहे लहानपणापासून, तेव्हा ते शक्य नाही तर अशक्य होतं.
नाही ते काय असतं, हे ज्या खालच्या खाचा असतात ना त्या पायात अशा क्रॉस घ्यायच्या. जर उ- सरळ सरळ उतरला ना तर ते शक्य होत नाही.
पण ते जेवढे सवय असेल ना तरच ते होऊ शकतं, नाही तर नाही, शक्य नाही.
हा तर तर हे त्या थरथरतात.
शक्य
एक व्हिडिओ आली होती, ती पोरगी थरथरत होती नाही काड्यावर, गेली कशाला तडमारायला.
शक्यच हे इथनं असं चढणं शक्यच नाही.
धर पकड, बाय कर.
बाय बाय, आता आम्ही चाललोय घरी, तर पुढच्या व्हिडिओत भेटू.
हम्म. पुढच्या व्हिडिओत भेटू.